गटविकास अधिकारी आदरणीय डॉक्टर संताजी पाटील सर यांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावे.
खरं तर थोडं आदरणीय प्रांत साहेबांना आणि मलाही काल जिल्हा परिषदेची निवडणूक डिक्लेअर झाल्यामुळे गडबड आम्ही थोडी करतोय शिरतोडे सरांना, त्यामुळे आवर्त घ्यावं लागलं. खूप चांगलं बोलत होते सर, आम्हालाही ऐकायची इच्छा होती, पण प्रशासकीय व्याप पण यायची इच्छा होती कार्यक्रमाला, त्यामुळं सरांनी एक मिनिटात होकार दिला. इतकं शेड्यूल बिझी होतं. सरांच्या अध्यक्षतेखाली आज आता या दृष्टीनं प्रयत्न करतात ती गावांचाच खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास होतो. साहित्यातनं लेखनातनं फार मोठं म्हणजे पुस्तकातल्या एका शब्दानं माणसांचे आयुष्य बदललेले आपण बघितलेले, पूर्ण आयुष्य बदललेले. एखाद्या राष्ट्राचा इतिहास एका वाक्यानं, एखाद्या लेखानं आणि पुस्तकानं बदललेला आहे. त्यामुळे साहित्याचं महत्व वेगळ्यानं सांगायची गरज नाही. आपण सगळेजण साहित्याचं महत्व जाणत आहात, त्यामुळे या विषयावर फार बोलणं उचित ठरणार नाही. फक्त कौतुक या गोष्टीचं आहे की गेल्या तीस तेहतीस वर्ष या गावामध्ये ही साहित्याची सेवा अखंड सुरू आहे. सुरू करणारे आरंभशूर बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसतात, परंतु अखंडपणे इतकी वर्ष एखादी चळवळ उभी करणं यासाठी जे त्यागवृत्ती लागते ती सगळ्या तुम्हाला नागरिकांमध्ये, त्यामुळे मनापासून तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. ती तुमच्या या साहित्याच्या चळवळीला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.